Majha Solapur news channel.
एका महिलेने आपल्या सहा वर्षांच्या मुलाची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. इतकेच नाही तर या निर्दयी महिलेने या मुलाच्या मृतदेहाचे दोन तुकडे केले. स्वतः तणनाशक औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. एका महिलेने आपल्या सहा वर्षांच्या मुलाची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. इतकेच नाही तर या निर्दयी महिलेने या मुलाच्या मृतदेहाचे दोन तुकडे केले आणि स्वतः तणनाशक औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना कव्हे, तालुका माढा येथे घडली. सासरे जगन्नाथ याबाबत नारायण चोपडे वय सत्तावन्न, राहणार कव्हे, तालुका माढा यांची सून कौशल्या विरुद्ध कुर्डुवाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. प्रणव गणेश चोपडे वय सहा असे मृत मुलाचे नाव आहे. सोमवारी दिनांक सहा रोजी सकाळी नेहमीप्रमाणे घरातील सर्वांनी जेवण केले. त्यानंतर फिर्यादी सासरे नारायण व पत्नी पार्वती असे मिळून मोटारसायकलवरून मौजे पाचपिंपळे, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथे नातेवाईकांच्या लग्नासाठी गेले होते. त्यानंतर फिर्यादीची सून कौशल्या हिचा सासऱ्यांना फोन आला व रडत तिने सांगितले की घरी लवकर या. तेव्हा फिर्यादी तिला काय झाले असे विचारून प्रणवकडे फोन दे असे म्हणाले असता तिने मी त्याला घरातच छाटले आहे असे सांगितले. तिने लगेच फोन कट केला. त्यानंतर सासरे यांनी कौशल्याचा भाऊ नवनाथ जगताप व मयत मुलाचा वडील यांना फोन केला. त्यांना घरात कौशल्या लोळत आहे असे सांगितले. दरम्यान या प्रकारानंतर कौशल्या हिने देखील तणनाशक औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. या सर्व प्रकरणाची कुर्डुवाडी पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.